सर, आज श्रींचं विसर्जन आहे. वैजापूर शहरात आणि तालुक्यात कसल्या प्रकारचा बंदोबस्त आहे आपल्या डिपार्टमेंटतर्फे?
आज 17 सप्टेंबर आहे. सर्वांना श्री विसर्जनाच्या हार्दिक शुभेच्छा. वैजापूर शहरामध्ये व आपल्या वैजापूरच्या पोलीस स्टेशन अंतर्गत येणारे सर्व खेडेपाडी सर्वांनी या गणेश विसर्जनाच्या अनुषंगाने आम्ही सर्वत्र बंदोबस्त लावलेला आहे. त्याचप्रमाणे मागील 15 दिवसापासून दारूवरील रेड, जुगारावरील रेड केलेले आहेत. त्याचप्रमाणे लोकांना किंवा जे काही जनसमुदाय जमणार आहे त्यांनी डीजे वापरू नये म्हणून याबद्दलच्या नोटीस देण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आजकाल फॅड नवीन आलेला आहे की जो लेझर किरण आहे ते सुद्धा न वापरण्याबाबत ताकीद आणि लेखी सर्वांना आदेश देण्यात आलेले आहेत. आज सायंकाळी जनरली 4 ते 5 वाजल्यापासून मिरवणुकीला सुरुवात होईल. शहरामधील सर्व गणेश हे महाराणा प्रताप चौकामध्ये येतील. तिथून मग एकटा विठ्ठल आणि पूनम किराणापासून मग आपल्या टिळक रोडने पुढे नारंगी सारंगीला किंवा त्या विहिरीवर विसर्जनाकरिता जातील.
सर, वैजापूर शहरातून जे आपण सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत, तर किती कॅमेरे ह्या रस्त्यावर येतात आणि त्याची कुठल्या पद्धतीने आपण निगराणी करणार?
बरोबर आहे. याचं कंट्रोल रूम आपल्या पोलीस स्टेशन वैजापूरला आहे. त्याकरिता प्रशिक्षित आपला एक अंमलदार त्यामध्ये कंट्रोल रूमला बसणार आहे. तिथून अलाउन्सिंगची सुद्धा व्यवस्था आहे. आपल्या शहरामध्ये गुन्हेगारीवर कंट्रोल करण्याकरिता तसेच काही असामाजिक तत्व काही चोरून लपून काही कारवाई करत असतील किंवा काही गुन्हा करत असतील तर ते त्याला पाबंद करण्यासाठी आपण 104 TV आपल्या शहरामध्ये उभारणी करण्यात आलेली आहे आणि त्या 104 टीव्हीच्या माध्यमातून आणि जवळपास 4 ते 5 ठिकाणी स्पीकरची व्यवस्था आहे. तर त्या स्पीकरमधून आम्ही आज सायंकाळी 4-5 वाजल्यापासून सर्व नागरिकांना सर्व चौकामध्ये TV वगैरे बघून, सीसीटीव्ही बघून त्यांना सूचना देणार आहोत.
सर, पूर्ण शहरामध्ये किती फोर्स असणार आहे?
पूर्ण शहरामध्ये आज तारखेला फोर्स आपला पूर्ण जवळपास 100 ते 125 अंमलदार आहेत सर्व. आम्हाला मदतीला SRPFचे जवान आणि होमगार्ड्सचे जवान सुद्धा आहेत.